द न्यूज लाईन अचूक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनच्या वतीने जिलेबी वाटप करण्यात आले आज एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती या जयंतीनिमित्त बुधवारपेठ येथील प्रभात टॉकीजवळ अण्णाभाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून जनहिताय फाउंडेशनच्या वतीने जिलेबी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला यावेळी जनहिताय फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब लांडगे उपाध्यक्ष मारुती भोबाटे बाजीराव कमाने उषा पोस्ते राजेंद्र ताटे पोपटराव कांबे मयूर लोंडे सुरेश कांबे तसेच या कार्यक्रमाला विशेष सहकार्य संजय चव्हाण अख्तरबाई आंबेकरी विलास नलवडे राहुल देशमुख अमृत जाधव यांनी केले आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस साईन अण्णा साठे यांच्या जयंतीनिमित्त जनता फाउंडेशनच्या वतीने अण्णाभाऊ साठे समिती बुधवार पेठ कराड या ठिकाणी जिलेबी वाटप कार्यक्रम ठेवलेला असून असेच कार्यक्रम जनता फाउंडेशनच्या वतीने यापुढे देखील होणार आहेत तरी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समिती बुधवार पेठ कराड यांनी अतिशय उत्तम प्रकारे नियोजनबद्ध जयंतीचा उपक्रम साजरा केल्याबद्दल मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव कमिटीचे अभिनंदन करतो आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो तसेच या आमच्या जयनिताय फाउंडेशनच्या उपक्रमामध्ये आम्ही सर्वजण जननीता फाउंडेशनचे सभासद सुरेश कांबळे राजेंद्र ताटे परत मयूर लोंडे विशाल लांडगे पोपटराव कांबळे आणि आम्हाला सहकार्य करणारे आमचे मित्र काका स्वरूप संजय चव्हाण संजय चव्हाण राहुल देशमुख परत विलास नलवडे सोमनाथ पवार यांनी आम्हाला योग्य प्रकारे सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करीत असू आणि यापुढे देखील आमचे असेच उपक्रम कायमस्वरूपी चालू राहणार आहेत द न्यूज लाईन अचूक वेधक